नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय ऑफिसच्या बाहेर येतो तर रमा गाडीजवळ अक्षयची वाटच बघत असते. अक्षय आल्यानंतर ती अक्षयला म्हणते की चला आता झाले का तुमचे काम? तर अक्षय म्हणतो की हो, तुझे महत्त्वाचे काम झाले का? तर रमा म्हणते की हो. अक्षय विचारतो की किती वाजता निघालीस? तर रमा म्हणते की अहो मी जरा लवकरच निघले होते, मी तुम्हाला सांगितले होते की एक काम होते. अक्षय विचारतो की झाले का काम? तर रमा म्हणते की हो झाले. अक्षय विचारतो की आता तरी सांगणार का तू कोणते काम होते? तर रमा म्हणते मी तुम्हाला नंतर सांगते, कारण आरती वहिनी आपली वाट बघतात, त्या मला फोन करत होत्या, त्यामुळे चला लवकरच जाऊयात. तेव्हा अक्षय फक्त रमाकडे बघत असतो. रमा विचारते की अहो काय झाले, तुमच्या डोक्यामध्ये काही वेगळे सुरू आहे का, कसला विचार करता इतका? अक्षय मुद्दा म्हणतो की अगं बाजूला हो, मला बॅग ठेवायची. तेव्हा विचार करतो की ही कुठे गेली होती, काय काम होते, नक्की ही कुणाला भेटायला जाते, काहीच सांगत नाही, माझ्यापासून असेही काय लपवते इतके. रमा आणि अक्षय गाडीत बसतात आणि निघून जातात. तर तेवढ्यात अक्षयला गाडी चालवताना फोन येतो. तर रमा म्हणते की अहो नंतर बोला फोनवर, आपल्याला उशीर होतो. तर अक्षय हा फोन थोडासा बाजूला ठेवतो आणि रमाला म्हणतो की अगं महत्त्वाचा फोन आहे, मला जरा बोलायचे, त्यामुळे तू पुढे हो, मी आलोच. तेव्हा रमा आरतीला भेटायला पुढे येते तर अक्षय फोनवर बोलत असतो. त्यानंतर इकडे आरती रमाला म्हणते की अगं रमा तू ज्यूस घे. रमा ही आरतीला म्हणते की आरती वहिनी प्लीज तुम्ही घरी चला, आम्हाला तुमचे लाड पुरवायचे, बाळाचे लाड करायचे आणि तुमचे सुद्धा हट्ट पुरवायचे, प्लीज तुम्ही घरी चला. तेव्हा आरती म्हणते की अगं मला घरी येण्यासाठी तर आवडेलच, परंतु प्रश्न हा आहे की ते रेवा अजूनसुद्धा त्या घरामध्ये आहे. तर रमा म्हणते की हो रेवा आहे म्हणून का? तर आरती म्हणते की अगं सोड जाऊन दे, आपण घरामध्ये बसूयात, मला इथे खूप गरम होते. तेव्हा रमा आरतीचा हात धरते, आपल्याला घरामध्ये नाही बोलता येणार, तुम्ही स्पष्ट बोला, मला काहीच खरंच समजत नाही नेमकं काय झाले ते. तेव्हा आरती म्हणते की अगं रमा मी तुला मागे सांगितले होते की अभिषेक आणि रेवा यांच्यातील जवळीक जरा जास्तच वाढते आणि मी तर असे ऐकलेले आहे की बायको प्रेग्नेंट असताना पुरुषांचे बाहेर काहीतरी होते, पण ते माझ्याच आयुष्यात घडेल असे खरंच मला रमा वाटले नव्हते. रमा म्हणते की अगं आरती वहिनी तुम्ही काहीतरी वेगळा विचार करता, खरंच असे काही नाही. आरती म्हणते की तू त्या रेवाची बाजू घेऊच नको, तुला सुद्धा माहिती आहे की ती कशी आहे, ते भयंकर मुलगी आणि खूप डेंजर सुद्धा आहे. तिला जर काही मिळवायचे असेल तर ती कोणत्याही थराला जाऊन ते मिळवू शकते. रमाला सुद्धा खूप धक्काच बसलेला असतो. त्यानंतर इकडे पंकज काका हे शशिकांतच्या कपाळावर काही गारगोटे ठेवतात आणि शशिकांतला म्हणतात की आता कपाळ अजिबात हलू नका, नाहीतर ह्या गारगोट्या खाली पडतील. पण शशिकांत काही ऐकत नसतो, शेवटी कपाळ हलवतोच. तेव्हा पंकज काका पुन्हा त्या गारगोट्या ठेवतो. तर शशिकांत म्हणतो की अरे पण किती वेळ ठेवायच्या, कारण माझी मान तर आखडेलच. आणि पंकज काका शशिकांतला दीर्घ श्वास घेण्यासाठी सांगतात, पुन्हा सोडा पुन्हा घ्या असे सांगतात. शशिकांत मध्येच ओरडतो तर पंकज काका म्हणतात की मी जोपर्यंत सांगतो तोपर्यंत दीर्घ श्वास घ्या आणि सोडा, आणि त्यावर मनामध्ये एखादा नकारात्मक विचार आणण्यासाठी सांगतात. शशिकांत म्हणतो की नकारात्मक विचार काही नाही, परंतु दुखते वगैरे. तर पंकज काका विचारतो की कुठे दुखते? पंकज काका म्हणतात की हलू नका आणि हळूहळू तुमचं जे काही दुखणं आहे ना ते या गारगोट्यावर जे ठेवलेले आहे त्यामध्ये जाईल. तर शशिकांत वैतागतो आणि पार्वती आजीला म्हणतो की आई, हा माणूस काही जे काही बडबडतो ना ते तुम्हाला शेंड्या लावतो. पंकज काका म्हणतात की मी शेंड्या लावतो, माझ्यावर विश्वास नाही तर मी चाललो. सीमा म्हणते की नाही हो थांबा. आणि शशिकांतला म्हणते की अहो हे इतके सांगतात, प्लीज तुम्ही त्यांचे ऐका, काहीतरी त्यात तथ्य तर असेल ना. शशिकांत म्हणतो की अगं सीमा, जर असे रोग बरे झाले असते तर डॉक्टर लोक कशाला जन्माला आले असते. तेव्हा पंकज सीमाला म्हणतो की मिसेस मुकादम, तुम्ही प्लीज यांना समजावून सांगा. मुळात एकतर मी भोंदूबाबा नाहीच, मी वैदू महाराज आहे, मी उपचार करतो. मी यांना नकारात्मक विचार मनामध्ये आणण्यासाठी सांगितले तर यांनी माझ्याचबद्दल नकारात्मक विचार केला, मग यांच्यावर कसे उपचार करू आणि हे कसे बरे होतील, त्यापेक्षा मी चाललो. तर पार्वती आजी शशिकांतला म्हणते की अरे जरा हट्टीपणा सोडून दे. शशिकांत म्हणतो की अगं आई, हा काही मूर्खासारखा बडबड करतो आणि तुम्ही त्यावर विश्वास ठेवता आणि हे भोंदूबाबा एक निघ, एक प्रकारचा इथून निघून जा. पंकज काका म्हणतात की एवढा अपमान मी सहन करू शकत नाही, मी चाललो. तर सीमा म्हणते की आओ प्लीज महाराज ऐकून घ्या, निदान अक्षय येईपर्यंत तरी थांबा. तेव्हा पंकज काका म्हणतात की तुम्ही म्हणतात म्हणून मी थांबतो, नाहीतर मी पहिल्या दिवशी निघत होतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे शशिकांत, जे जे सांगतात ते जरा ऐकून घे. तर शशिकांत म्हणतो की अगं आई, ही अवदसा आहे, ही जेव्हा घराच्या बाहेर निघेल तेव्हा मला जरा बरे वाटेल. तेव्हा पंकज काका चिडतात आणि मी तुम्ही म्हणतात म्हणून अक्षय येईपर्यंत थांबतो आणि हे माझ्या तोंडावर इतका अपमान करतात, मी माझ्या रूममध्येच निघून जातो. आणि पंकज काका रागाने निघून जातात. तर शशिकांत म्हणत असतो की ह्या गारगोट्या सुद्धा घेऊन जा. शशिकांत म्हणू लागतो की कुणालाही आणता माझ्यासमोर उभे करता, अशाने मी बरा होणार का? तर पार्वती आजी आणि सीमा ते ऐकत असतात. त्यानंतर इकडे आरती रमाला सांगत असते ती रेवा अगदी लहान मुलासारखी आहे. लहान मुले कसे एखादं खेळ किंवा बाहुली मिळवण्यासाठी हट्ट धरतात आणि एकदा ते खेळणं मिळालं की त्याला तोडून मोडून त्यांना आनंद भेटतो, अगदी तशीच ती रेवा आहे. आणि रमा, तुला सुद्धा माहिती आहे की तिने प्रेग्नेन्सीचे सुद्धा नाटकच केले होते. ते ऐकून रमाला तर धक्का बसतो आणि ते आरतीला विचारते की आरती वहिनी, तुम्हाला हे कसे कळले? तेव्हा आरती सांगते की ते रिपोर्ट्स होते ना ते माझे होते, तिने माझे रिपोर्ट्स घरच्यांना दाखवले. ते ऐकून रमा तर तोंडालाच हात लावते आणि आरतीला म्हणते की काय, आणि तुम्ही हे सर्व अगोदर का नाही सांगितले सर्वांना? तेव्हा आरती म्हणते की अगं रमा, कोणी ऐकून घेण्याच्या परिस्थितीच तेव्हा नव्हते आणि समोर अक्षय असतो, अक्षयने हे सर्व ऐकलेले असते. अक्षयला बघून रमा लगेच उभी राहते. तेव्हा अक्षय आरतीला म्हणतो की आरती वहिनी, तुला हे सर्व माहिती होते, मग तू अगोदरच हे सर्व सर्वांसमोर का बोलली नसेल? प्लीज आरती वहिनी, तू आमच्याबरोबर आत्ता घरी चल आणि घरी सर्वांना तू हे सांग. प्लीज तू आजीला हे सर्व सांग. आजीचा माझ्यावर विश्वास नाही आणि हा खरंच खूप मोठा पुरावा आपल्याकडे आहे त्या रेवाच्या गुन्ह्याचा. प्लीज तू आमच्यासोबत घरी चल आणि घरी सर्व काही व्यवस्थित सांगून टाक. तेव्हा आरती म्हणते की अक्षय भाऊजी, ह्या अशा परिस्थितीत माझे येणे जाणे खरंच खूप अवघड आहे हो. तेव्हा अक्षय म्हणतो की हरकत नाही, पण तू फोनवर सांगशील का? आत्ताची आत्ता तू आजीला फोन कर आणि हे सर्व सांग. तेव्हा आरती म्हणते की ठीक आहे, मी फोन करून त्यांना व्यवस्थित सर्व काही सांगते, पण तुम्ही दोघे आत्ताच्या आत्ता घरी जा आणि जे काही घडले असेल ते आई आजींना सविस्तर व्यवस्थित सांगा. तेव्हा अक्षय म्हणतो की ठीक आहे आणि दोघे लगेच घरी येतात. तर अक्षय रमाला म्हणतो की आत्ताच्या आत्ता मी घरी सांगणार. तर रमा म्हणते की अहो ऐकून घ्या, जरा डोकं शांत ठेवा. तेव्हा अक्षय म्हणतो की हे ऐकल्यानंतर मी कसं शांत राहू? तेव्हा पार्वती आजी तेथेच असते आणि ती लगेच अक्षयला म्हणते की अक्षय, मी तुझीच वाट बघत होते, मला तुझ्याशी बोलायचे. त्यावर लगेच अक्षय म्हणतो की आजी, मलाच तुझ्याशी बोलायचे. आजी म्हणते की ते नंतर राहून दे, अगोदर इकडचा प्रॉब्लेम तू सॉल्व्ह कर. तेव्हा अक्षय विचारतो की आजी, येथे काय झाले आता? तर पार्वती आजी सांगू लागते की तू तो महाराज वगैरे कोणी काही आणले ना? तर रमा घाबरूनच विचारते की त्यांचे काय झाले? तर पार्वती आजी म्हणते की त्यांचे ते सर्व काही व्यवस्थित तर करतातच, आणि शशिकांत मात्र काही ऐकून घेत नाही आणि त्यांच्या डोक्यात त्यांनी धरला राग. ते म्हणतात की त्यांच्या अशा वागण्यामुळे मी येथे थांबू शकत नाही, मग हे सर्व कसे करायचे ते सांग. तेव्हा अक्षय म्हणतो की मी त्या महाराजांशी बोलतो, पण त्या अगोदर मला तुझ्याशी एक महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचे. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे तुझे ते नंतर बघूयात, अगोदर तू त्या महाराजांना थांबव, कारण शशिकांतची अवस्था नाही बघवत. अक्षय म्हणतो की अगं आजी, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला म्हटलो ना की मी महाराजांशी बोलतो म्हणून. तेव्हा रमा अक्षयला म्हणते की तुम्ही बोला, मी जरा येते एक काम करून. म्हणून रमा आतमध्ये निघून जाते. तर अक्षय परत आजीला तेच बोलतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अक्षय, तुला इतकं काय महत्त्वाचे बोलायचे की तू जरासुद्धा थांबू शकत नाही? तेव्हा अक्षय म्हणतो मला रेवाबद्दल बोलायचे, रेवा आहे का घरात? तर पार्वती आजी म्हणते की ती आज घरी नाही येणार, कारण ऑफिस झाल्यानंतर ती कुठल्या एका मैत्रिणीकडे जाणार आणि आता रेवाने काय केले ते. तेव्हा अक्षय म्हणतो की काय करू, सांगू की नको? नाही नको, कारण त्या रेवाचा खोटेपणा आता सर्वांच्या समोर मला सर्वांना सांगायचा. पार्वती आजी विचारत असते की अरे बोल ना, कसला इतका विचार करतो, सांगून टाक. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही मी सांगतोच, पण रेवाला अगोदर घरी येऊन देत. तर पार्वती आजी म्हणते की काही सिरियस आहे का? तेव्हा अक्षय म्हणतो की हो मी बोलतो, सांगतो सर्व, फक्त तिला अगोदर घरी येऊन देत, मी तोपर्यंत महाराजांशी बोलतो. त्यानंतर इकडे अभि ऑफिसमध्येच असतो आणि अथर्वबद्दल काहीतरी सर्च करून माहिती मिळवत असतो. तर रेवा येते आणि रेवा म्हणते की अभि काय करतोस तू, घरी नाही जाणार का?
तर अभि म्हणतो की अगं जायचे पण अथर्वबद्दल जरा माहिती मिळवतो. रेवा म्हणते की अरे हे तू तर घरीसुद्धा करू शकतो. तेव्हा अभि म्हणतो की आपण जेव्हा घरी एकत्र असतो तेव्हा वेगळाच काहीतरी संशय आणि त्यात आपण दोघे एकत्र काय बघतो हे जर बघायला आले तर आणि अजूनच जास्त लफडी वाढतील. रेवा म्हणते की पण तू काय बघतोस हे बघण्यासाठी कोण येणार? तेव्हा अभि म्हणतो की मला ती रिस्क घ्यायची नाही आणि तसंही मला जर काही सापडले आणि ते मला तुला सांगायचे असेल तर ते सुद्धा मला ते नाही जमणार. फ्रीडमच नाही तुझ्याशी बोलण्या इतके. त्यापेक्षा मी इकडेच थांबतो आणि जे काही आहे ते सर्च मारतो आणि सर्च मारल्यानंतर मग विषय संपेल. तर रेवा म्हणते अरे पण असा किती वेळ तू येथे राहणार? तेव्हा अभि म्हणतो की अगं तू सांगितले ना की तू आज घरी नाही जाणार म्हणून, मग काय प्रॉब्लेम त्यात? तर रेवा म्हणते की अरे पण मी असे किती वेळ कुठे जाणार? मी घरी सुद्धा जाऊ शकत नाही, कारण तुला माहिती आहे मी जर घरी परत गेले तर मला एडीवाले मला परत त्रास देतील. तेव्हा अभि म्हणतो की हो ते सुद्धा बरोबरच आहे, मग तू येथेच थांब, आपण बघूयात की आपल्याला काही सापडते की नाही. आणि तेव्हा अभि म्हणतो की हे बघ मला आता एक लिंक सापडली म्हणून दोघे ते लॅपटॉपमध्ये बघत असतात. त्यानंतर इकडे पंकज काका आपली दाढी वगैरे सर्व काही बाजूला ठेवतात. तर रमा आणि अक्षय त्यांना समजावत असतात. तेव्हा पंकज काका म्हणतात की जावे बापू आणि रमा, तुमचे जे वडील आहेत ना ते खूप जाम डेंजर आहेत, खूप त्रास देतात आणि एखाद्या दिवशी त्यांच्याकडून जर माझी पोल खुलली तर मग सर्व काही संपेलच. तेव्हा अक्षय म्हणतो की काका पण तुम्हाला जर वाचायचे असेल तर हे नाटक तुम्हाला काही दिवस चालूच ठेवावे लागेल. तर पंकज काका म्हणतात की त्या जर काही दिवसात जर काही जर घडले तर मला कपडेसुद्धा उतरावे लागतील आणि त्यात जर माझा संशय त्यांना जर आला तर त्यात सर्व काही संपून जाईल. त्यामुळे पंकज काका हात जोडून म्हणतात की नाही नको, म्हणून पंकज काका खूप घाबरतात. तर रमा म्हणते की अहो काका इतके का घाबरता तुम्ही, घाबरू नका. तेव्हा अक्षय सुद्धा म्हणतात की काका घाबरून कसे होणार? तेव्हा पंकज काका म्हणतात की अगं रमे ते शब्द उपचार करू करू तोंड आऊट झाले आणि कसे बसे ते शब्द मी पाठ केले होते, परंतु आता ते शब्द उपचार मी कुठून आणू? तेव्हा अक्षय म्हणतो की ही शब्द पुन्हा गोळा करून तशीच वाक्य बनवून ती त्यांच्यासमोर फेकावी लागतील. कधी शब्द पुढे मागे करा, कधी वाक्य इकडे तिकडे करा, नाहीतर असे डोळे वर करून काहीतरी गंभीर बोलत राहा, काहीतरी असे त्यांच्यासमोर बोलतच राहा. तर पंकज काका म्हणतात की शब्दाचे उच्चार डोळ्यांनी कसे करायचे जावई बाप्पू? तेव्हा अक्षय म्हणतो की थांबा माझ्याकडे एक आयडिया आहे आणि त्या आयडियाबद्दल तो पंकज काका आणि रमाला सांगतो. रमा तर मात्र खुशच होते आणि ठरलेल्याप्रमाणे सर्वजण एकत्र बसलेले असतात. शशिकांत सुद्धा तेथेच असतो. तर पंकज काका हे म्हणतात की ठरलेल्याप्रमाणे आता आपण थेरडी करूयात. तर अक्षय म्हणतो की बाबा अहो थेरपी, आणि आजी त्यांना थेरपी म्हणायचे. तेव्हा पंकज काका म्हणतात की हो ही पुढची थेरपी जर केली तर त्यामुळे तो माणूस लवकरात लवकर बरा होईल, म्हणजे त्यांच्या मनातील सर्व गुंते सुटतील, गोंधळ दूर होईल, म्हणजे कशा प्रकारची मनशुद्धी होईल. तर जान्हवी विचारते की काय असते ही मनशुद्धी?
तर पंकज काका म्हणतात त्यांच्या मनाला त्रास होतो म्हणजे त्यांनी इतर जणांना खूप त्रास दिला की आपण स्वतःला त्याचा त्रास करून घेतात की काय आणि ते स्वतःच सांगतील. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो, मी तुमच्या सर्वांचा खूप छळ केला, त्रास दिला, म्हणून सर्वांसमोर हात जोडून शशिकांत सर्वांची माफी मागतो. त्यावर पंकज काका म्हणतात की तरीसुद्धा अजून तुमचा त्रास कमी होत नाही, त्याचे कारण असे या सर्व लोकांनी तुम्हाला अजूनसुद्धा माफ केलेले नाहीत. मग तुम्हाला असे करावे लागेल की ह्या सर्वांच्या मनामध्ये जो काही तुमच्याविषयीचा राग आहे तो अगोदर काढून द्यावा लागेल. तेव्हा शशिकांत रागाने विचारतो की कसे, तर पंकज काका म्हणतात आणि सर्वांना सांगतात की तुम्ही सर्वांनी मिळून यांना शिव्या घाला. तर शशिकांत म्हणतो की काय. त्यानंतर इकडे अभिला जी लिंक सापडलेली असते तर अभि म्हणतो की त्याचा अजून काही उपयोग नाही. तर रेवा म्हणते की आपण अजून सर्च करूयात. तेव्हा अभि मात्र रेवाकडेच बघत असतो. तेव्हा रेवाला काहीतरी सापडते की आमचे पैसे कधी देणार आत्माराम गुलगुले. तर अभि लगेच ते लिहून घेतो. अभि पेन घ्यायला जातो तर रेवा सुद्धा पेन घ्यायला जाते आणि दोघे बरोबरच एकमेकांकडे बघू लागतात. अभि म्हणतो की एकतरी आपल्याला लीड सापडली, मग आपण ह्या माणसाचे नाव सर्च करून बघूयात की यांच्यामुळे काही आपल्याला आणखीन लीड सापडते की काय. आणि अभि मात्र रेवाकडेच अगदी खुश होऊन बघत असतो. त्यानंतर इकडे पार्वती आजी पंकज काकांना म्हणते की आओ महाराज, आम्ही त्याला शिव्या कशा देणार. पंकज काका म्हणतात की मी तुम्हाला शिव्या द्या नाही म्हटलो, तुम्हाला जितके घालून पाडून बोलता येईल तितके बोला. पंकज काका म्हणतात की त्याने तर शक्ती वाढेल आणि आजारपणातून ते लवकरच दूर होतील. तर अक्षय म्हणतो की खरंच महाराज उपकार केले आमच्यावर, खरंच खूप छान अशी फिलॉसॉफी आहे तुमची. तेव्हा जान्हवी आनंदला विचारते की अरे बेबी, पण मला अजूनसुद्धा कळले नाही की काय ते. तेव्हा पंकज काका म्हणतात की मी तुम्हाला करून दाखवतो, मग त्याप्रमाणे तुम्ही करा. तेव्हा पंकज काका म्हणतात की हे फेंगड नाक्या आणि हे गालात गप्प्या, एक केस उडव्या. शशिकांत मात्र इतका रागाने पंकज काकाकडे बघत असतो. तर अक्षय म्हणतो की चिडायचे नाही आणि सर्वजण तर खुदकून हसत असतात. सीमाला मात्र खूप त्रास होत असतो. तर अक्षय म्हणतो की चिडायचे नाही, हे सर्व काही तुमच्यासाठी सुरू आहे. तेव्हा शशिकांत हसण्याचे नाटक करतो आणि मी शांतच आहे असे बोलतो आणि अक्षय पुन्हा कंटिन्यू करण्यासाठी सांगतो. तेव्हा पंकज काका म्हणतात की सर्वांना आता कळले ना, मग सुरू करा. आणि सर्वजण शशिकांतकडे बघत असतात. शशिकांतला मात्र इतका राग आलेला असतो आणि तो राग आपल्या मुठीमध्ये बांधून आवरत असतो. तेव्हा अक्षय त्यांच्याकडे बघत असतो. तर हा भाग येथे संपतो. अथर्व अक्षयला सांगत असतो की अभिषेकने मला सांगितले होते की आज त्याला ऑफिसमध्ये एक काम आहे, येण्यासाठी खूप उशीर होणार. तेव्हा अक्षय म्हणतो की चल मी अभिषेकला घेऊन येतो. तर इकडे ऑफिसमध्ये रेवा आणि अभिषेक एकमेकांच्या अगदी खूप जवळ आलेले असतात आणि एकमेकांच्या मिठीत असतात. तर तेवढ्यात रेवाला समजते की अक्षय आणि अथर्व आलेत म्हणून. तर रेवा लगेच बाजूला जाऊन लपते. तेव्हा अक्षय विचारतो की काय रे अभ्या, तू अजूनसुद्धा ऑफिसमध्ये? तर अभि म्हणतो की मी काम करतो. तर अक्षय विचारतो की काही प्रॉब्लेम आहे का म्हणून ते दोघे जायला निघतात आणि रेवा लगेच बाहेर येते तर अभिच्या मिठीत पडते. तर अथर्व लगेच दरवाजा उघडून हे सर्व बघतो. तर अथर्वला खूप राग येतो आणि अथर्वने हे सर्व अक्षयला दाखवलेले असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.